की भरतशेठ गोगावले हेच रायगडचे पालकमंत्री झाले पाहिजे.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या संदर्भातला निर्णय घेतील ना, त्याच्यामध्ये मी असेन काय किंवा आणखीन कोण असेल काय, त्याबाबत काही टिप्पणी करण्याची गरज नाही.
दिल्लीच्या सत्ता केंद्रात हल्ली जेव्हा एकनाथ शिंदे दाखल होतात तेव्हा समजून घ्यावं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा मोहरा हलणार आहे. सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या या दौऱ्याला केवळ दौरा म्हणून पाहणंही चूक ठरेल. कालच त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आणि त्यांच्या भेटीमागे महायुतीतलं गणित आणि गणना सुरू झाली आहे. सूत्र सांगतात या बैठकीत मोठा मुद्दा ठरला रायगडचा पालकमंत्री कोण. एकीकडे आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या मंत्री आदिती तटकरे आणि दुसरीकडे आहेत भरत गोगावले, शिंदे गटाचे जिगरबाज मंत्री, ज्यांनी गडाची माती आमच्यासारख्या शिवसैनिकांची आहे असं ठणकावून सांगितलंय. या दोघांमध्ये सुरू असलेला शीतयुद्ध आता तापायला लागलाय. त्यामुळेच दिल्लीत शिंदे आणि सुनील तटकरे यांच्यात गुप्त बैठक पार पडली. या बैठकीला कारण अमित शहा यांनी दिलेला स्पष्ट आदेश, एकत्र बसा, चर्चा करा आणि हा प्रश्न मिटवा. पंधरा ऑगस्ट अगोदर रायगडच्या पालकमंत्रीपदाचा निर्णय होणार असं सूत्र सांगतायत आणि पंधरा ऑगस्ट रोजी झेंडावंदन कोणाच्या हस्ते होणार हा प्रश्न सध्या महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठा क्विज ठरलाय. या सगळ्या घमासानात आता भाजपही डाव खेळायला तयार झाले. भाजप नेते पंडित पाटील यांनी ठणकावून सांगितलंय, वाद विकोपाला जात असेल तर पालकमंत्रीपद भाजपकडे द्या. हा म्हणजे राजकारणातला तिसरा डाव, न खेळलेला पत्ता पण सगळ्यांना अडचणीत टाकणारा. मागे वळून पाहिलं तर अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारनं पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली. रायगडसाठी आदिती तटकरे आणि नाशिकसाठी गिरीश महाजन. पण भरत गोगावले आणि दादा भुसे यांची नाराजी उफाळून आली. त्यांच्या समर्थकांनी आवाज उठवला आणि लगेचच दोन्ही निर्णय स्थगित झाले. त्यानंतर आजतागायत रायगड आणि नाशिक हे दोन्ही जिल्हे पालकमंत्र्याच्या प्रतीक्षेत आहेत. पंधरा ऑगस्टच्या दिवशी रायगडच्या ऐतिहासिक भूमीत कोणता पालकमंत्री झेंडावंदन करणार या एका प्रश्नाच्या उत्तरासाठी महाराष्ट्रातली तीन मोठी राजकीय यंत्रणा शहकाटशात गुंतली आहेत. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप. तेव्हा पालकमंत्रीपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार? येत्या काही दिवसात या नाट्याचा पडदा उघडणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.